नमस्कार विद्यार्थी मित्र हो, जय हिंद, जय महाराष्ट्र. अधिकारी होण्याचे बाळकडू या सेशनमध्ये आपण थोड्या वेगळ्या विषयावर जात आहोत. अगोदर तुम्हाला गव्हर्नमेंट सर्व्हिसेसबद्दल आपण भरपूर माहिती सांगितली, पण आज असं एक क्षेत्र मी तुम्हाला सांगणार आहे की त्यामध्ये प्रायव्हेटला प्रॅक्टिस करता येते, तुम्हाला गव्हर्नमेंटमध्ये ऑफिसर्स पण होता येते. अशा सर्व बाबतीमध्ये तुम्हाला कंपनी कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये पण तुम्हाला त्यामध्ये ॲज अ प्रोफेशनल म्हणून काम करता येते. अशा क्षेत्राची माहिती देत आहोत. कोणतं क्षेत्र असेल बरं असं? तर लॉ. लॉ म्हणजे कायदा, येते लक्षामध्ये. तर लॉ संदर्भामध्ये आपल्याला मी जी माहिती देणार आहे त्या संदर्भात लक्षात घ्या. तुम्ही सर्व पाचवी ते दहावीचे विद्यार्थी आहात, बरोबर? तर विद्यार्थी मित्र हो, वकील होण्यासाठी म्हणजेच लॉ मध्ये पदवी मिळवण्यासाठी, लॉची पदवी म्हणजे एल एल बी, त्याला आपण म्हणतो वकील. कोर्ट असणे, वकिलाचा एक लोगो असतो पहा, ॲडव्होकेट त्यावर नाव असतं. तो वकिलाला इंग्लिशमध्ये <clears throat> advocate म्हणतात. आणि त्याला ॲडव्होकेट ही पदवी कोण देतं? तर एक युनिव्हर्सिटी देते. परंतु त्याला प्रत्यक्ष काम करायचं जो आहे, प्रत्यक्ष एखाद्या वकिलाला काम करण्याचं म्हणजेच एखाद्या वकिलाला न्यायालयामध्ये वकिली करण्याचा अधिकार कोण देतं? तर बार काउन्सिल ऑफ इंडिया किंवा स्टेटमध्ये महाराष्ट्र काउन्सिल ऑफ इंडिया. येत लक्षामध्ये? म्हणजेच बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि बार काउन्सिल ऑफ इंडिया. याच्यामध्ये पहा, बार काउन्सिल हे वकिलांची खूप मोठी संघटना आहे आणि तिचे एक वेगळं स्थान आहे, तिचे एक वेगळं व्यावसायिक प्रोफेशनल एक स्टँडर्ड आहे. ते स्टँडर्ड मेंटेन करण्यासाठी या प्रकारे असतात. आपण डिटेल्स पाहूया. ज्या ज्या विद्यार्थ्यांना वकील होण्याची इच्छा आहे तर ते खुश झाले असतील, लक्षात घ्या. वकील होण्यासाठी काय लागतं की तुम्ही कोणत्याही कोणत्याही शाळेमध्ये कॉलेजमध्ये शिकलेले बारावी क्वालिफाय झालेले व्यक्ती पाहिजे. इथं लक्षामध्ये. तर L L B, L L B म्हणजेच त्याला म्हणतो आपण bachelor of legislative law. Bachelor of legislative law म्हणजे एल एल बी. यामध्ये दोन सेक्टर आहे विद्यार्थी मित्रांनो, की काही लोक ट्वेल्थ पास झाल्यानंतर म्हणजे बारावी पास झाल्यानंतर पाच वर्षाचं एल एल बी करतात. किती? फाईव्ह इयर्स, पाच वर्षाचे एल एल बी. बारावी झाल्यानंतर पाच वर्ष. तर बारावी म्हणजे कसे की कुणी आर्ट्समध्ये commerce, science, arts, commerce, science कोणत्याही शाखेमधून तुम्ही बारावी क्वालिफाय झालेले असाल तर तुम्हाला सीईटी देऊन, कॉमन एंट्रन्स टेस्ट देऊन, महा कॉमन एंट्रन्स टेस्ट म्हणजे महा सीईटी दिल्यानंतर तुम्हाला ती एक वर्षांसाठी व्हॅलिड असते.
आणि त्या सीईटीच्या आधारावर तुम्हाला किती मार्क्स मिळाले त्या बेसवर तुम्ही महाराष्ट्रामध्ये कोणत्याही कॉलेजला, लॉ कॉलेजला ऍडमिशन घेऊ शकता फाईव्ह इयर्ससाठी, बारावीनंतर. त्याच प्रकारे ज्या लोकांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, ग्रॅज्युएशन म्हणजे कोणत्याही शाखेतील बी ए मध्ये ग्रॅज्युएशन झालेलं असेल, कॉमर्स म्हणजे बी कॉम मध्ये झालेलं असेल किंवा सायन्स म्हणजे बी एस सी मध्ये झालेलं असेल, अशी कोणतीही ग्रॅज्युएशन झालेली व्यक्ती किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन झालेली व्यक्ती ती L L B three years करू शकते. L L B L L B किती वर्षांसाठी? तीन वर्षांसाठी. म्हणजेच ज्यांचे बारावी झाले त्यांच्यासाठी एल एल बी पाच वर्षांसाठी असते व ज्यांची ग्रॅज्युएशन कंप्लीट झाले, पदवीधर झाला, त्यांना एल एल बी तीन वर्षांची असते. येत्या लक्षामध्ये विद्यार्थी मित्र हो, अगोदर एल एल बी मध्ये सेमिस्टर पद्धत नव्हती, आता त्यामध्ये दोन सेमिस्टर आहेत. एल एल बी मध्ये दोन सेमिस्टर असतात, फाईव्ह इयर कोर्ससाठी सुद्धा आणि थ्री इयर कोर्ससाठी करिता सुद्धा. यामध्ये कसं आहे की फर्स्ट सेमिस्टर, सेकंड सेमिस्टर अशा प्रकारे दोन सेमिस्टरमध्ये एक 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 वर्षामध्ये तो अभ्यासक्रम असतो. विद्यार्थी मित्र हो, वास्तविकतः लॉ करण्यासाठी, वकील होण्यासाठी, वकील भाऊसाहेब, हो भाऊसाहेब एवढं काम करा ना, भाऊसाहेब असे अशी कंडिशन होती, भाऊसाहेब अशी केस होती. आपण कोणताही मॅटर, सामान्य माणूस कोणत्याही प्रकारचा मॅटर, मॅटर म्हणजेच काय तर सिव्हिल, फौजदारी, फौजदारी म्हणजे हाणामाऱ्या, काही गुन्हे झालेत, अशा प्रकारचे सर्व केसेस कोणाकडे घेऊन जातो आपण? वकिलांकडे. विद्यार्थी मित्र हो, तुम्ही आफ्टर ट्वेल्थ नंतर किंवा आफ्टर ग्रॅज्युएशन नंतर एल एल बीला ॲडमिशन घेऊ शकता. पण ॲडमिशन घेण्या अगोदर तुम्हाला सी ई टी द्यावी लागेल. महा सी ई टी म्हणजे महाराष्ट्र कॉमन एंट्रन्स टेस्ट, ती एका वर्षासाठी व्हॅलिड असते. त्या वर्षामध्ये तुम्ही ती जे मार्क्स तुम्हाला मिळतात, सी ई टीमध्ये जे मार्क्स मिळतात त्या बेसवर तुम्ही कोणत्याही कॉलेजमध्ये, लॉ कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घेऊ शकता. येत्या लक्षामध्ये विद्यार्थी मित्र हो, हा टोटल सिलेबस किंवा टोटल एज्युकेशन प्रोग्राम जो आहे एल एल बीचा, हा टोटल इंग्लिशमध्ये असतो, म्हणजेच इंग्लिशमध्ये रायटिंग असते. तर त्यावेळेस तुम्हाला इंग्लिशवर फोकस करावे लागेल. येत्या लक्षामध्ये म्हणजे वकील होण्यासाठी इंग्लिश खूप महत्त्वाचं आहे हे तुम्हाला मला सांगायचं आहे. परंतु ज्यांना असं वाटतं की इंग्लिशची भीती वाटते त्यांनी आत्तापासून इंग्लिशवर थोडा फोकस करा. एक डिक्शनरी विकत घ्या इंग्लिशची, त्यातून इंग्लिशची तुम्हाला स्कोरिंग वाढेल आणि त्यानुसार तुम्हाला समजेल की इंग्लिश किती सोपं आहे. त्या बेसवर तुम्ही लॉला ॲडमिशन घेऊ शकता. विद्यार्थी मित्र हो, लॉमध्ये करिअर कसं घडवता येईल येत्या लक्षामध्ये, तर यामध्ये करिअर घडण्यासाठी किंवा लॉ करण्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष कॉलेजला अटेंड व्हावं लागतं.
लॉमध्ये डिस्टन्स एज्युकेशन अवेलेबल नाही, म्हणजे घरी राहून किंवा तुम्ही बँगलोरला ॲडमिशन घेतलं, दिल्लीला घेतलं आणि तुम्ही घरी राहून अभ्यास करता असं होत नाही. लॉ कॉलेजला ॲडमिशन घेतल्यानंतर प्रत्यक्ष आपल्याला त्या ठिकाणी जाऊन कॉलेज करावं लागतं. येतं लक्षामध्ये? त्यामध्ये खूप वेगवेगळ्या इव्हेंट्स असतात. ज्यावेळेस तुम्ही वकील होता, क्वालिफाय होता, तुम्हाला सनद मिळते. सनद म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन होतं बार काउन्सिल ऑफ इंडियाकडे, बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र, येतं लक्षामध्ये, यांच्याकडे तुमचे रजिस्ट्रेशन झाले म्हणजे तुम्हाला सनद मिळते, म्हणजे तुम्ही काळा कोट घालून कोर्टासमोर उभा राहू शकता. येतं लक्षामध्ये? परंतु विद्यार्थी मित्र, एक प्रोफेशनल स्टँडर्ड जपण्यासाठी ही बार काउन्सिल ही खूप मोठं संघटना आहे. <clears throat> येत्या लक्षामध्ये? यामध्ये तुम्ही ज्यावेळेस वकील होता त्यावेळेस तुम्हाला नोकरी करण्याचे किंवा स्वतः प्रॅक्टिस करण्याचे खूप मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध आहे. एखादा व्यक्ती डॉक्टर होतो, एखादा व्यक्ती डॉक्टर होतो तो स्वतः प्रॅक्टिस करतो किंवा एखाद्या हॉस्पिटलमध्ये सर्व्हिस करतो. त्याचप्रमाणे वकील झाल्यानंतर तुम्ही स्वतः एखाद्या सिनियर ॲडव्होकेटच्या अंडर, सिनियर ॲडव्होकेट, सिनियर वकील, वरिष्ठ वकिलाच्या अंतर्गत तुम्ही प्रॅक्टिस करू शकता, शिकू शकता. त्यानंतर तुम्ही इंडिपेंडंट केसेस चालवता, म्हणजे स्वतःकडे केसेस तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही ते केसेस स्वतः चालवता. त्यामध्ये खूप केसेस आहेत आणि त्यामध्ये क्रिमिनल आहेत, सिव्हिलचे केसेस असतात. सिव्हिल म्हणजे पैशांसंदर्भातल्या, क्रिमिनल म्हणजे फौजदारी गुन्ह्यांसंदर्भातल्या. आता हे तुम्हाला इतक्या लवकर समजणार नाही, फक्त मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. अशा प्रकारे तुम्हाला इन्कम सोर्स मिळतो. नंबर दोन, बऱ्याचशा मोठमोठ्या कंपन्यांमध्ये, कॉर्पोरेट लेवलच्या कंपन्यांमध्ये तुम्हाला लिगल ॲडवायझर म्हणून नोकरी मिळते. तुम्ही त्यासाठी सुद्धा प्रयत्न करू शकता. काय? लिगल ॲडवायझर मोठमोठ्या कंपन्यांमध्ये. हे झालं प्रायव्हेट सेक्टरमध्ये. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे विद्यार्थी मित्र हो, बँकांमध्ये सुद्धा लिगल ॲडवायझर असतात, गव्हर्नमेंट आणि खाजगी दोन्ही बँकांमध्ये. त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला नोकरी संधी आहे. चौथी गोष्ट अशी विद्यार्थी मित्र हो की ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की नाही, मला गव्हर्नमेंटचं सॅलरी पाहिजे, गव्हर्नमेंटचा एक रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून गव्हर्नमेंटमध्ये सर्व्हिस मिळवायची आहे, तर तुम्हाला एक परीक्षा देऊन सरकारी वकील होता येतं. येत्या लक्षामध्ये? <clears throat> सरकारी वकील सरकारी वकील होता येतं तुम्हाला, तो ॲडव्होकेट होता येतं. त्यामुळे सरकारकडून तुम्हाला एक सॅलरी किंवा मानधन मिळतं. सरकारी वकील, ओ my God, सरकारी वकील, येत्या लक्षामध्ये? खूप चांगली संधी आहे. महत्वाची दुसरी गोष्ट अशी आहे, ज्यांना असं वाटतं की मला जज व्हायचं म्हणजे न्यायाधीश. न्यायाधीश कसे असतात?
न्यायालय भरलेलं असतं आणि आदरणीय न्यायाधीश वर बसले असतात. लोक बोलतात ऑर्डर ऑर्डर, यांना हजर करा, यांना शिक्षा करा. म्हणजे न्यायदानाचं काम जे अति उच्च पुण्यवान न्यायदानाचं काम जे करतात ते कोण करतं? न्यायाधीश करतात. मग तुम्हाला असं वाटेल की न्यायाधीश व्हायचं तर न्यायाधीश असाच व्यक्ती होऊ शकतो ज्याने एल एल बी केलेला आहे आणि तो सध्याला प्रॅक्टिस करतोय, तर त्याला एक परीक्षा द्यावी लागेल, स्पर्धा परीक्षा, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम. त्याला म्हणतात J M F C, judicially magistrate first class. Judicially magistrate first class म्हणजेच J M F C, J M F C ही एक्झाम तुम्हाला द्यावी लागेल. आणि ही एक्झाम दिल्यानंतर त्याची सिलेक्शन्स होतं, प्रिलिम्स होते, <clears throat> mains होते, त्यानंतर इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू होतात आणि त्यानंतर तुमचं सिलेक्शन होतात. आणि मग तुम्हाला <clears throat> महाराष्ट्रामध्ये कोणत्याही तालुका जिल्हा लेवलला काय करावं लागतं? वकिली म्हणून स्थान मिळतं. म्हणजेच तुम्हाला J M F C J M F C ही एक्झाम क्वालिफाय झाल्यानंतर ही एक्झामची परीक्षा कोण घेतं? तर न्यायालयाच्या आदेशाने, न्यायालयाच्या नियमाने, ज्युडिशियल सिस्टमच्या rules regulation under M P S C घेते, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन. याद्वारे तुमचे जज म्हणजे न्यायाधीश म्हणून सिलेक्शन होतं आणि त्यानंतर तुमची अपॉइंटमेंट होते. येते लक्षामध्ये येते लक्षामध्ये. आणि यामधून तुम्ही सुद्धा सरकारी अधिकारी पदाचं क्लास वन ऑफिसर, ते पण न्यायाधीश जज या पदावर काम करू शकता. परंतु याकरिता काय लागतं विद्यार्थी मित्र हो? आत्तापासून कठोर मेहनत, टार्गेट कंप्लीट ठेवणे, त्यानुसार काम करणे, त्यानुसार घरच्यांशी चर्चा करणे की तुम्हाला बारावी नंतर एल एल बी करायचं आहे की तुम्हाला ग्रॅज्युएशन नंतर एल एल बी करायचं आहे, येते लक्षामध्ये. त्यानुसार तुम्ही तुमचं पाऊल टाकू शकता. विद्यार्थी मित्र हो, लॉ म्हणजेच विधी म्हणजेच कायदा याची भाषा थोडी वेगळी आहे आणि आपली जनरल जे आपण शिक्षण घेतो त्याची भाषा थोडी वेगळी आहे. भाषा म्हणजे <clears throat> Marathi आणि इंग्लिशमध्येच असते, परंतु शब्दरचना थोडी वेगळी असते. येते लक्षामध्ये. म्हणून तुम्हाला जर खरंच या क्षेत्रात यायचं असेल तर खूप चांगली संधी आहे. संधी कुठं कुठं आहे? न्यायालयामध्ये प्रायव्हेट लेवलला वकिली करण्याकरिता, नंबर दोन कॉर्पोरेट बँका कंपन्यांमध्ये लिगल ॲडवायझर म्हणून, नंबर तीन तुम्हाला सरकारी वकील गव्हर्नमेंट ॲडव्होकेट म्हणून, त्याच्यावर तुम्हाला जे एम एफ सीची एक्झाम देऊन, स्पर्धा परीक्षेची एक्झाम देऊन तुम्हाला जज म्हणजे न्यायाधीश होता येतं. अशा सर्व प्रकारचे संधी L L B केल्यानंतर उपलब्ध आहेत. आणि तुम्हाला या संधीचा फायदा घ्यायचा असेल तर आत्तापासून लक्षात ठेवा, पालकांबरोबर कधी जा न्यायालयामध्ये, सहज पहा, जा म्हणजे पाहण्यासाठी जा. येते लक्षामध्ये की वकील कसा असतो, न्यायाधीश साहेब कसे असतात, येत्या लक्षामध्ये वकील कसे असतात, न्यायाधीश कसे असतात, त्यामध्ये कशी संधी आहे, ते कसे कपडे घालतात, त्यांचा शर्ट पॅन्ट कसे असते, त्यांचा कोट टाय कसा असतो, त्यांचा लोगो कसा असतो, या प्रकारे तुम्ही स्टडी करा आणि मग लक्षात येईल विद्यार्थी मित्र हो, आपल्याकडे न्यायालयामध्ये <clears throat> आपलं जे कार्यक्षेत्र असतं, तालुका लेवलला एक न्यायालय असतं तालुकास्तरीय, नंतर असतं जिल्हास्तरीय न्यायालय असतं, त्याचबरोबर आपल्याकडे स्टेट लेवलला हायकोर्ट असतं, त्याला आपण म्हणतो उच्च न्यायालय. <clears throat> For example आपल्या मुंबईला कोणतं आहे? मुंबई उच्च न्यायालय, त्याला आपण बॉम्बे हायकोर्ट म्हणतो, तर म्हणजेच मुंबई उच्च न्यायालय. याचे तीन खंडपीठ आहेत, एक आहे नागपूरला आणि औरंगाबादला दुसरा आहे, तिसरा आहे पणजी गोव्याला. म्हणजेच <clears throat> Maharashtra बार काउन्सिलमध्ये गोवा सुद्धा येतो आणि महाराष्ट्र या महाराष्ट्राच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या अंतर्गत गोवा स्टेट <clears throat> म्हणजे गोवा राज्य आणि महाराष्ट्र राज्य यासाठी एकच उच्च न्यायालय आहे आणि ते म्हणजे मुंबई उच्च न्यायालय. येत्या लक्षामध्ये त्याचे तीन खंडपीठ कुठं? नागपूर, औरंगाबाद आणि पणजी गोवा या ठिकाणी. विद्यार्थी मित्र हो, अशा प्रकारे तालुका स्तरापासून तर राज्य स्तरापर्यंत असे स्टेप बाय स्टेप न्यायालयांची रचना केलेली आहे. आणि उच्च न्यायालयाच्या वर काय असतं? सुप्रीम कोर्ट, जे आपल्याकडे कुठे आहे? दिल्लीमध्ये आहे. सुप्रीम कोर्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालय, ज्यांचा निर्णय फायनल असतो. म्हणून <clears throat> तुम्ही लोकल लेवलला, तालुका लेवलला किंवा जिल्हा न्यायालयाला किंवा हायकोर्टमध्ये किंवा सुप्रीम कोर्टमध्ये वकील म्हणून मोठं व्हायचं असेल तर तुम्हाला एल एल बी करावं लागेल, त्यामध्ये प्रॅक्टिस करावी लागेल, मग तुमचा सक्सेस समोर येईल. विद्यार्थी मित्र हो, माझ्या मताप्रमाणे तुम्हाला लॉ क्षेत्रामध्ये कोणत्या सर्व्हिसेस आहेत, त्यासाठी शिक्षणासाठी काय करावं लागेल आणि त्यानंतर तुम्हाला एल एल बी कसं ॲडमिशन घ्यावं लागेल, त्यानंतर कोणत्या नोकरी आहे, या प्रकारच्या सर्व आपण चर्चा केल्यात. याचा डिटेल स्टडी करा, हे लेक्चर वेळोवेळी ऐका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. सबका कल्याण हो, सबका मंगल हो.